हा.
त्यांच्या लग्नाला 5 वर्ष झाले.
हा.
परंतु मूलबाळ होत नव्हतं, म्हणून मूल व्हावं म्हणून त्यांनी डॉक्टरांचे उपचार केले.
हा.
परंतु त्यांना मूल काही झालं नाही.
हा.
शेवटी ही बहीण 1 वर्षाच्या अगोदर त्या जुन्या केंद्रामध्ये प्रार्थना करण्यासाठी आली.
हा.
त्यांना तुम्ही स्टेजवर बोलावून त्यांच्यासाठी प्रार्थना केली.
हा.
त्याच वेळेला प्रभू येशूचा स्पर्श झाला.
हा.
दुसऱ्या वर्षी ही बहीण गरोदर राहिली.
हा.
आणि त्यानंतर त्यांचे 9 महिने पूर्ण भरून गेले.
हा.
आणि जेव्हा त्यांना डिलिव्हरीच्या वेदना व्हायला लागल्या, तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हा हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी या बहिणीला सल्ला दिला की तुझी डिलिव्हरी होईल, परंतु दोन्ही जीव वाचू शकणार नाही, आम्ही त्याची गॅरंटी देऊ शकत नाही.
हा.
म्हणून या त्रासासाठी या बहिणीसाठी केंद्रामध्ये फोन लावला.
हा.
फोनवरून त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली.
हा.
त्या प्रार्थनेच्या द्वारे प्रभू येशूचा स्पर्श झाला.
हा.
त्यानंतर या बहिणीची नॉर्मल डिलिव्हरी झाली.
हा.
या बहिणीचा देखील जीव वाचलेला आहे आणि बालाचा देखील जीव वाचलेला आहे. आता बालाला 1 वर्ष पूर्ण झालेला आहे, तो आता व्यवस्थित आहे.
Praise the Lord. नाव काय तुझं?
मनीषा पांढरे.
मनीषा पांढरे. राहायला कुठे?
धुकटन.
धुकटन. आणि 4 वर्ष लग्नाला झाली होती.
हो.
आता हे पाचवं आहे.
हा, पाचवं.
बरोबर. 4 वर्ष लग्नाला झाली होती, तुला बालक नव्हतं?
नाही.
नक्की?
नक्की.
आणि यासाठी तू कुठे गेलीस की नाही?
गेलेली डॉक्टरकडे ना, बघितलं जाऊन तर काय नाही, भक्ताकडे पण बघितलं.
डॉक्टर काय बोलले?
डॉक्टर बोलले की होईल, पण दोनापैकी एक पण वाचणार नाही.
जोराने. मूल होईल.
होईल, पण नाही, दोन्ही पण नाही वाचणार.
पण एक जण वाचेल. दोन्ही मरतील.
हा.
काय डॉक्टर अजीब असतील. गरोदर होईल, पण डिलिव्हरीच्या वेळेस दोघं मरतील. डॉक्टरांची खोपडी. पण प्रियानो, काय झालं?
आणि सरकारीमध्ये परत घेतलं पण, आणि डिलिव्हरीच्या टायमाला सरकारीमध्ये पण घेतलं नाही, बोलले का प्रायव्हेटला जा.
जेव्हा तुझ्यासाठी हॉलमध्ये प्रार्थना केली आणि 1 वर्षानंतर लगेच तू प्रेग्नेंट झालीस.
त्याच वर्षी प्रेग्नेंट होतो मी, म्हणजे हा, त्याच
प्रार्थना केल्यावर किती दिवस गेले आणि प्रेग्नेंट झालीस?
7 महिन्यानंतर लगेच.
प्रार्थना केल्यावर 7 महिने झाले आणि बहीण गरोदर झाली. गरोदर झाल्यानंतर डिलिव्हरीच्या वेळेस तू हॉस्पिटलमध्ये गेली.
हा, सरकारी हॉस्पिटलमध्ये गेली तर ते बोलले का सांगते इथे नाही, सरकारीमध्ये नाही होणार डिलिव्हरी, प्रायव्हेटला न्या, धुंदलवाडीला न्या, नाहीतर कुठेतरी तुम्ही तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही तिकडे न्या.
डॉक्टर बोलले डिलिव्हरी इथे होणार नाही, प्रायव्हेट मध्ये न्या.
हा, प्रायव्हेटमध्ये न्या.
म्हणजे खासगीमध्ये न्या.
खासगीमध्ये.
फैसल.
हा.
तर तू गेली की ना?
हो, माऊलीमध्ये गेली नंतर तर तिथे पण ते डॉक्टर तसेच बोलले की व्हायला मुश्किल आहे, म्हणजे
म्हणजे डॉक्टर बोलले की डिलिव्हरी व्हायला मुश्किल आहे.
सीझर करावं लागेल. नाही सीझर केलं तरी पण सीझर पण नाही होणार, कारण की जिथे कटिंगचा मार्क असतो तिथेच बालाचा आहे, म्हणजे गळ्याचं आहे.
गला अटकलाय.
हा.
असे बोलले.
हा.
कुरा ब्रदर इकडे.
आणि नंतर तुझ्या वडिलांनी फोन लावला.
हा, फोन लावला, प्रार्थना केली.
तिकडे नाही, तुम्ही फोन लावला इकडे.
हो.
मागे सरक. तुम्ही इकडे फोन लावला.
हो.
आणि तुमच्या मुलीसाठी मी प्रार्थना केली.
हो, प्रार्थना केली.
आणि 5-10 मिनिटात लगेच नॉर्मल डिलिव्हरी झाली.
हो.
नक्की?
नक्की. तुम्ही सांगितलं की तू तुझ्या मनात आहे ती तुझी इच्छा पूर्ण होईल, अशी तुम्ही प्रार्थना केली.
मी यांच्यासाठी प्रार्थना केली की तुझा विश्वास आहे की डिलिव्हरी नॉर्मल होणारच आणि ती तुझी इच्छा देव पुरी करतोय. त्याच क्षणी 5 मिनिटानंतर डिलिव्हरी नॉर्मल, बरोबर? नॉर्मल झाली.
हो.
बरोबर ना?
हो.
आणि
बायको आणि त्या तिच्या मनोरची ती आजी वगैरे सगळे जणी रडायच्या, तिघी तिघी चार जणी. पण
म्हणजे मुलगा पण जाईल, पोरगी पण जाईल.
हा, त्या रडत होत्या सगळी जण. मनोरची ती रडायची, माझी सासूरवाडीची बायको, तिची मावशी, आई, त्या दुसऱ्या ती पण रडायची की डॉक्टरांनी डायरेक्ट सांगितलं की दोनातला एक पण जीव वाचणार नाही आणि ती इकडे साईन करा तुम्ही. तिच्या नवऱ्याला साईन करायला लावली की दोनापैकी एक पण जगणार नाही असं. पण
नवऱ्याने सही पण केली.
सही पण केली.
नवऱ्याने सही पण केली. नवऱ्याला सांगितलं बायको पण नाही वाचणार आणि मूल पण नाही वाचणार, बरोबर ना? पण तरी नवऱ्याने सही केली, कारण यांनी सांगितलं आमचा देव कार्य करेल. आणि मी यांच्या मुलीसाठी प्रार्थना केली आणि सांगितली तुझ्या मनातली इच्छा देव पुरी करतो. 5 मिनिटं झाले, डिलिव्हरी नॉर्मल झाली, दोघे पण वाचले.
प्रार्थना केली आणि मी आतमध्ये गेलो, तेवढ्यात तर बालाचा आवाज आला रडण्याचा.
म्हणजे प्रार्थना केल्यावर 1 मिनिट पण झालं नाही तोपर्यंत बालकाचा आवाज कोणा ऐकला?
येऊन की
कोणा? या पोरीच्या बाबांनी या नातवाचा आवाज. खुश झाला असतील,
नाही, मी माझा पहिल्यापासून मी खुशच होतो. डॉक्टरांनी सांगितलं ना तरी पण मी खुशच होतो की असं काहीच होणार नाही, कारण माझा येशूच.
कारण मला देव भेटलाय, माझा येशू राजा आहे आणि सामर्थ्य आहे. त्यांनी विश्वास केला, विश्वासाने डिलिव्हरी झाली, नॉर्मल झाली आणि आता बालक 1 वर्षाचं झालंय आणि मला पण पाहतंय. हालेलुया. ए मला
डॉक्टर पण बोलले की कसं काय झालं, म्हणजे त्यांना पण असं ऐकायला
डॉक्टर विचार करायला लागले की त्यांचे ते डॉक्टर विचार करायला लागले, ते त्यांचे ते सिस्टर वगैरे जमून का असं कसं काय शक्य झालं, शक्यच नाही काय अशी डिलिव्हरी
हे शक्यच नाही असं ते बोलले.
म्हणजे डिलिव्हरी होणारच नव्हती.
नाही, नाही होणारच नाही,
म्हणजे डिलिव्हरी झाली ना बालाची तरी पण असं दोन म्हणजे नाळ त्याचे दोन गळ्यात होते तरी पण म्हणजे डिलिव्हरी झाली, नाळ होती, डिलिव्हरी झाली तेव्हा.
बालाच्या गळ्यामध्ये नाल होते आणि डॉक्टरांना पक्का माहित होतं असं केस नाही वाचत, पण डॉक्टर बोलला की शक्यच नाही आहे.
शक्यच नाही, वाचणार नाही बोलले.
पण माझा येशू पाण्यावर चालतो आणि न दिसणाऱ्या वाऱ्याला शांत करतो. त्यांनी डिलिव्हरी केली.
पाच भाकरी आणि दोन माशाच्या द्वारे 15,000 लोकांना जेवण घालणारा माझा जिवंत येशू आहे. तर एवढीशी गोष्ट काय, उसळणाऱ्या समुद्राला येशू म्हणतो चुप, तेव्हा उसळणारा समुद्र शांत बसतो. तर यांनी तर विश्वासाने प्रार्थना करायला सांगितली, मी केली आणि ती देवाने यांची ऐकली आणि बालक देऊन आशीर्वादित केला. आणि आता बालक 1 वर्षाचा आहे, बरोबर? डॉक्टरांना पिढणे. हालेलुया. ए, लढू नको, मला बाबा सांग. Hallelujah, hallelujah, hallelujah. देवाने या बालकाला आशीर्वादित केलं, या बहिणीला पण वाचवलं, या मुलाला पण वाचवलं आणि यांच्या एकुलत्या एक पोरीला पण वाचवलं. अरे टाळी मारा आणि देवाला धन्यवाद. प्रभू तुझ्या बालकाला मोठा आशीर्वाद दे आणि तुम्हालाही देव शांती दे.